पारंपरिक वाद्यांच्या गजरात सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या गणरायांच्या मूर्ती मंडपात दाखल व्हायला सुरुवात झाली. मंडळाच्या कार्यकर्त्यांनी ढोल, ताशा, बेंजो सोबत घेऊन गणपती कारखान्यांमध्ये मोठी गर्दी केली होती. आगमन सोहळा पाहण्यासाठी नागरिकांनी लालबाग परळ परिसरात मोठी गर्दी केली. मुंबईचा सम्राट, मुंबईचा महाराजा.
गणपती
lalbaugcha raja का आज उनकी तारीख सुरू आहे.
आहेत. मी सध्या आहे परळ येथील वर्कशॉप येथे पाहू शकता किती मोठ्या थाटामाटात असेल गणपती आता हे वर्कशॉपमधनं त्यांच्या मंडपात आहे ते जायला निघालेले आहेत. मंडळ असतील आज ते अं, परळ येथे वर्कशॉप येथे सगळे मंडळ आहे ते आलेले आहेत. पोलिसांचा मोठ्या प्रमाणात बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलेला आहे. पन्नासहून अधिक गणपती असतील हे या आज परळ परळमधनं निघणार आहे, त्यांच्या अं, परळमधनं निघणार आहेत. पन्नासहून अधिक गणपती आहेत ते निघणार आहेत. अं, मंडळ असतील ते सध्या आता इथे परळ येथे दाखल झालेले आहेत. मोठ्या भक्तगण असतील ते देखील अं, इथे आता मोठ्या प्रमाणात दाखल झाले आहेत. आपापल्या मंडळातील अं, जे आहे ते आता आपापले गणपती आहे ते घेऊन जायला आता सध्या परळ येथील वर्कशॉप येथे दाखल झालेले आहेत. पाहायला गेलं तर मोठ्या थाटामाटात असतील आता गणपतीचे आगमन आता होणार आहे. काही दिवसांनीच आता गणपती असतील हे त्यांच्या घरी असतील किंवा मंडपात असतील हे आता विराजमान होतील. त्यानंतर बारा दिवस गणपतीची पूजा अर्चा केली जाईल. पाहायला गेलं तर बघा आपण एक गणपती देखील पाहू शकतो. तो आता गणपती जस्ट आता काही मिनिटापूर्वी तो आता वर्कशॉपमध्ये निघाला आहे. तो आता त्याच्या मंडपात देखील जायला निघालेला आहे. अं, मंडळ असतील हे आता सध्या आतुर झालेलं आहे की आपला गणपती आपल्याला कधी आपण अं, आपल्या मंडपात घेऊन जातो आणि कधी त्याची पूजा आणि अर्चा करता येईल हे देखील आता सध्या मंडप आहे ते सध्या सज्ज झालेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरामॅनसह नितीन मोहिराणे, Saam TV, Mumbai.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.